जय आदिवासी मित्रांनो, Satish Pathave. तर मित्रांनो, आज तुम्हाला दाखवणार आहे शिरीची भाजी. ही शिरीची भाजी भरपूर जणांना माहीत नसं. मास जवळजवळ एक 20 एक वर्षानंतर आज पहिल्यांदा भाजी देखले. आता इथं आम्ही भाजी खुडणार आहोत. आम्ही भाजी खुडे आज भरपूर गँग आहो इकडं आम्ही आणि बाकी गँग इकडे गेली. इथं आम्हाला गवसली तर आम्ही भाजी खुडतो आणि भाजी कशी बनवायची ती तुम्हाला आता मग रेसिपी करून दाखवेल कशी. चला आता पहिली भाजी खुडून घेऊ. अरे ही अशी ती शिरीची भाजी. हे आज उमलली नाही, उमलल्यावर पक्के भारी दिसत. पक्की वाटते तिथं मस्त. तर मित्रांनो, ह्या आपल्याला आता भरपूर भाजी गवसली. आता आपण डायरेक्ट खोडून आणली. हे राहायचं पान अशी राहता शिरीची भाजी आणि फुलं अशी घोसाना येतात. तर भाजी खाताना ज्याला माहिती त्यानेच खा, नाही तर कंची खाशा कावळ येली बेली त्यान. तर रोहिणीचा आणि वर्षा चाललाय भाजी खुडायचं काम.
या भाजी खायला.
शिरीची भाजी.
मी नाही का.
आपल्याच लोकांनी नाव ठेवेल. आता हे असं गोस गोस कुडून घ्यायचं आणि घरी गेलं का व्यवस्थित निसून घ्यायची.
इथं एक नंबर भाजी गवसली, पक्की भारी दिसता या फुला. यार. ही एकदम भारी फुललेलं आहे पण खतरनाक. यार, ही अशी भाजी राहते आणि त्याची पानं ओळखून घ्या. दिसायला अशी पानं, ह्या अशी प्रकारची भरपूर पानं तुम्हाला दिसतील, पण ते सगळीच अशी नाही राहत. आणि सगळ्यात भाजी ओळखायला सोपी म्हणजे भाजी अशी गुच्छानच येते याची. आणि पानं याचं आहे ना थोडा म्हणजे चोपडा नाही राहत, थोडा खरबुडा खरबुडाच पान राहतं आणि दुसरा एक पान राहतं चोपडा राहतं, पण त्याला बोंडा बोंडा येतात. आणि याला अशी या फुला मेन लक्षात ठेवायची, हे फुलं असे गुच्छच येतो त्याचा. हे आता आपण घ्या खुडून. तर आता गचपणात असल्यामुळे आम्ही डायरेक्ट इली तोडून घेतल्या, ऑप्शन नाही दुसरं काय. दुसरं इथं कुठं दिसत तर नाही. साहिल गेलाय तर इकडे गचपणात फरक काढाय. साहिल नेरा कवडी भाजी आणली, मोकार घेऊन आलाय बरं. तुम्ही दोघी राहा घेऊन तुमचा फोटो काढे तुम्हाला. दोघी जण धरून राहा तर फुला दिसतील असे. हेरा कवडी भाजी पक्की भारी फुला दिसता बरं, असे वाटत कच्चीच खावा. चला आता घ्या खुडून, घ्या खुडून. चला चला भीड खुडाय. लईच भारी भाजी. मा लय वर्षाना पर भाजी देखली, देखाय म्हणजे देखले उली उली, पण भाजी पुरती नाही गवसली. तर आज इथं भरपूर गवसली.
माहितीच नसे ही भाजी.
आपल्या भाजीचा खजिना भाजी गावसासाठी यार पर गासपणा गोसपणातून तर पडत आले. आवडे डेंजर जंगलात आपल्याला खजिनाच गवसला आता. इथं नुसती भाजी, अजून हे इथं भाजी, ही हे इकडून आहे भाजी.
वर मोकार आहे.
अरे, हे झाडावर लईच आहे.
लय वर तिकडं पर्यंत.
इकडून आहे, हे इकडून आहे. हे इथं लय भारी. हे.
मोकार आहे.
अरे, नीट गुरपट.
करू का?
मित्रांनो, यार आम्हाला आता कवडी भाजी गवसली. ही यारा पक्की भारी. मागाची पार भाजी भाजी करू आणि आता पार नुसती भाजीच भाजी दिसते, पार सार रानुमा नुसती भाजीच दिसू राहिली. हे इथं खुडायचं काम चालू आहे आणि तिथं निशी यारा भाजी. ही का थोडी भाजी झाली? नुसती भाजीच. जिठ्ठ या राव तिठ्ठं भाजीच आहे. ही लिंबावरची भाजी, चन्नावरची भाजी, इकडे टणटणीवरची भाजी, मोकार भाजी, मोकार. अरे, इकडून परत भाजीच आहे. ही बापरे, यारा भाजी माझ्या आयुष्यात मा पहिल्यांदा देखली एवढी भाजी. नुसती भाजी, ही इथं भाजी. मोकर भाजी.
अरे नाही, इकडे ये.
इकडे या, इकडे मोकार भाजी आहे पार. पार नुसती भाजीच आहे. भाजी पोटाच नाही. तर हेरा मित्रांनो, आपल्याला आता आवडी भाजी गवसले. एक पिशवी पार फुल झाली पूर्ण आणि ही अर्धी पिशवी. चला, आता निघू घरी. काय गँग तिकडेच बसले. आता खडून झाले, आता आमच्याला घर. चला, आपल्याला कवडी भाजी गवसली आता. त्या टब भरतो का?
मग चांगला मोठा टब मापात वाट.
यार, टकली खाली.
अयो, लईच भारी.
ह्यारा शिरीची भाजी, मस्त भाजी अजून आहे.
शिरीचीच आहे ना?
अजून नाही इकडच्या पिशवीत.
शिरीचीच आहे का? लई बोलवलं.
वर चाळीचे.
ह्यारा. आवडा टब भरलाय ना, अजून आहे.
भवानाची आणली हं?
आणि ती इकडे चायची.
मोठं
चायची आम्हाला आवडी भाजी का बसली चायची आणि मोकर खोडली बा.
बरेच आहे. खाते भैया.
ही सुकट घालून बनवायची.
ते केलती ना, मस्त झालती.
चायची.
शूटिंग.
हे.
मला नाही नेला.
त्याच्यात मध्ये मध्ये चाळीचं डिरा का?
अय्यो, एकच नंबर. आपल्याच हे लोकांकडे येडा होते.
चायचं डेर हे का ना. हे रावडी भाजी काय उचली आम्हाला डायरेक्ट शिग लावून खुडायला आपले खुडले रोहिणी, वर्षा, साहिल, हनुमान आवडेल मिळून खोडले. आणि इकडे दाजीन त्यांनी ही आवडी याची भाजी आणली चाईची. चाईचं डिरे एकच नंबर आहे, पण हे चांगलं असं मटमठाला हडकुळं नाही. तर आपण आता, तर मित्रांनो, आपण जे आता ही शिरीची भाजी आणली, आता हे आपण आहे ना व्यवस्थित नीट करून घ्यावं.
खूप आणले सांग नाही गवसत.
ते मुद्दाम सांगत का काही नाही.
नीट कशी करायची दाखव ना.
कशी करायची अशी सेपरेट.
आता त्यांनी मग टाकूनच देते होते घ्यायचा ना.
तुमचा पप्पा आज घरीच आहे, येईल नाही याला.
इकडे घ्या, लागलं मोज काय करायचंय?
चल इकडे.
पाणी प्यायचंय.
चला, आता आपण आपली आवडी भाजी घेतली नीट करून, त्याचे दांडा काढून हे पूर्ण सेपरेट केलं आहे पूर्ण सगळा. आता हे आपण शिजवून घेऊ. तर आपण आता ही भाजी कढईत शिजाय घालणार आहोत. किती भारी दिसत आहे. 20 वर्षानंतर पहिल्यांदा भाजी खाणार आहोत, शिरीची भाजी.
नाही.
पहिलं पाणी ओतून घ्या.
तर एक 10 मिनिटातच आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. आता ही आपण थोडी गार व्हायला उतरून ठेवू आणि मग पिळून घ्यावं. तर ही भाजी आपण येळून घ्यावं, त्यासाठी आपण असे भोका भोकाच्या भांड्यात ओततो.
ते का वाया जाते.
वाफाची चाळण सांगतात त्याला.
वाफेत चाळण लागतं का? वाफेच्या चाळणीत ओतून घ्या, म्हणजे मग पाणी एकदम सुट्ट होऊन जातं, त्याच्यामुळे लवकर गार होऊन आपल्याला लगेच
दोन दिवसाची एक ते.
पिळून घेता येईल. आता लगेच पिळला तरी जमल बघ.
हा, ते हातभर येऊन निघतील ना जरा. कसं होतं, गार पाणी ओतून पिळले का?
ते किती मस्त दिसत.
वाफ.
वाप एकदम मापात शिजले पण. आता हे पिळून घ्यायची भाजी ना, ही अशी पिळून घ्यायची, जास्त नाही पिळायची, थोडीच पिळून घ्यायची, कारण की जास्त पिळले तर परत त्याचा काला होऊन जाईल. त्याच्यामुळं असं पिळून आहे ना, असं बारीक बारीक गट्टू करून ठेवायचं, म्हणजे मग आहे ना आपल्याला नंतर सुट्टं करायला व्यवस्थित सुट्टं करता येतं. त्याच्यामुळं असं बारीक बारीक असं गोल गट्टूचे गट्टू बनवून घ्यायचं. कांदा कापता कापता अश्विनीला काय रडू कंट्रोल होईना, <laughs> इमोशनल झाले. कांदा कसा कापायचा बुवा, ते इमोशनल देखून माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलंय, नाकातूनही पाणी यायला लागलं आता.
लय तिखट कांदा तिथे चिरवडा तिखट.
प्रत्येकाच्या याच्यानुसार तिखट मिरच्या घ्यायच्या हिरव्या. आता हे कापून घालायच्या का कशा?
मिक्सरमध्ये बारीक करणार आहे.
मिक्सरमध्ये बारीक करून घालणार आहे अश्विनी. अन्वेष खाणार आहे का भाजी?
खाणार नाही. तिखट आहात का कशी आहे मिरची काय नाही.
काची भाजी? काची भाजी रे?
मम्मी, ते हिरव्या मिरच्या तिखट आहात का हो? जराशी भुजून.
सगळ्यात अगोदर आपण कांदा परतून घेणार आहोत आणि आपण या तव्यावर बनवणार आहोत भाजी. कांद्याला आता मस्तपैकी तपकिरी कलर आलाय. आता आपण त्याच्यात तेल टाकून घेऊ. तेल टाकल्यानंतर कांदा व्यवस्थित त्याच्यात परत एकदा परतून घ्यायचा.
त्यात आपण आता मिरची टाकून घेणार. आपण जे मगाशी हिरव्या मिरच्या काढलेल्या त्या मिक्सरमध्ये दळून घेतल्या बारीक करून व्यवस्थित. मिरची
उद्या
चांगली व्यवस्थित हे करून घ्या. चवीनुसार मीठ टाकून घ्या.
किती झाले किती?
बस,
नंगा पुंगाच राहतंय.
खराट राहतं.
उठ उठ. आणि किती नाही झाला का?
त्याच्यात मस्तपैकी भाजी अशी परतून घ्यायची.
घड्याळही बंद पडली.
मोठायचं.
तर आपली भाजी शिजून तयार झाली. आता आपण टेस्ट करून येऊ कशी लागते. तर मित्रांनो, आता आपण थोडीशी भाजी काढून घेतली, टेस्ट करून येणार कशी लागते. खतरनाक मस्त झालं, एकदम जबरदस्त भाजी झाली मित्रांनो. थोडीशी टेस्ट करून येणे, कारण की भाजी देखून भरपूर 20 वर्षानंतर भाजी खातो. भाजी देखल्यावर रवलाच नाही, त्याच्यामुळे मला लगेच टेस्ट करून आलो. तर भाजीची टेस्ट एकदम जबरदस्त आहे बा, जबरदस्त. थोडंच ना कोणाक अशी भाजी तर नक्की एकदा बनवून येणार. बनवायची पद्धत असे काय ना माहीत आहे, काय जाणं काय जाणं नसं माहिती. तर भाजी अगोदर मग व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ जर देखला तर त्याची पानं कशी राहतात, भाजीची फुलं कशी राहतात देखलीच तरी हिरून खोडा आणि जशी रेसिपी दाखवली तशी बनवून येणार. तर चला मित्रांनो, आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.